अशी करा पारंपरिक पद्धतीने घटस्थापना, पूजा विधी आणि संपूर्ण साहित्यासहित. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शारदीय नवरात्री काळात घरोघरी घट बसवला जातो. ही घट बसवण्याची पद्धत वेगवेगळ्या प्र प्रांतात वेगवेगळी असली तरीही त्याबाबतच्या काही शास्त्रानुसारच्या गोष्टी आपल्याला माहीत असायलाच हव्यात. नारी शक्तीचे आणि कृषी संस्कृतीचे वैभव सांगणारा नवरात्रीचा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यासाठी या गोष्टी आपल्याला माहिती असायला हव्या. चला तर मग घट बसवताना कोणत्या गोष्टी प्रामुख्याने लक्षात ठेवाव्यात याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या लेखात पाहणार आहोत. पण पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. कशी करायची घटस्थापना? अशी करा घटस्थापना. कलशाची स्थापना करण्यासाठी मातीच्या भांड्यात प्रथम माती टाकावी. त्यात सात प्रकारचे धान्य टाकावे आणि वरून थोडी माती टाकावी. कलशात गंगाजल भरून त्याला मौली धागा बांधावा. या पाण्यात सुपारी, अक्षता आणि नाणे टाकल्यानंतर कलशाच्या काठावर पाच विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवावीत. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून कलशावर ठेवावा आणि कलश गुंडाळावा. हा कलश माता दुर्गेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर तो नऊ दिवस त्यांच्यासमोरच ठेवावा आणि दिवा लावावा. घटस्थापना मुहूर्त. नवरात्रीत कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल आणि तो सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. घटस्थापनेचे साहित्य. नवरात्री कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होईल आणि तो सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिट ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. घटस्थापनेचे साहित्य. नवरात्री घटस्थापनेसाठी लाल रंगाचे कपडे परिधान करा. त्याचप्रमाणे मातीचे लहान मडके, विविध प्रकारची धान्ये, लहान टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षतासाठी तांदूळ, आंब्याची डहाळी, आंब्याची पाने, पैशांची नाणी, लाल ओढणी किंवा चुनरी, पान, सुपारी, शेंदूर, नारळ, फळे, फुले, शृंगारपेटी, फुलांचे हार इत्यादी साहित्य लागते. नवरात्र महोत्सवात आपल्या कुलाचाराप्रमाणे घटस्थापना आणि मालाबंधन करावे. शेतातील माती आणून तिचा दोन पेरे बोटाची जाड चौकोनी थर करावा आणि त्यात पाच किंवा सप्तधान्ये टाकावी. मातीचा किंवा तांब्याचा कलश घेऊन त्यात पाणी, गंध, फुले, दुर्वा, अक्षता, सुपारी, पंचरत्ने किंवा नाणे इत्यादी वस्तू टाकाव्यात. सप्तधान्ये आणि कलश स्थापनेचे वैदिक मंत्र येत नसल्यास पुराणोक्त मंत्र म्हणावेत. तेही येत नसल्यास त्या त्या वस्तूचे नाम घेऊन समर्पयामी म्हणून नाममंत्राचा विनियोग करावा. कलशामध्ये माळ पोहोचेल अशा पदी ती माळ खाली बांधावी. अखंड दीपप्रज्वलन. त्या देवतेचे महात्म्य पठण, चंडीपाठ, सप्तशती पाठ, देवी भागवत, ब्रह्मांड पुराणातील ललितो ललितोपाख्यानाचे श्रवण, ललितापूजन, सरस्वती पूजन, उपवास, जागरण इत्यादी कार्यक्रम करून क्षमता आणि सामर्थ्य यानुसार नवरात्रोत्सव साजरा करावा. आता बघूया देवीची ओटी नेमकी कशी भरावी. एक. देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता असते. इतर धाग्यांच्या तुलनेत ती अधिक असते. दोन. दोन्ही हातांच्या ओंजळीत साडी, त्यावर खण व त्यावर नारळ, नारळाची शेंडी देवीच्या दिशेने येईल अशी असावी. आपल्या हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहून राहावे. तीन. देवीकडे चैतन्य मिळावे व आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी देवीला मनोभावे प्रार्थना करावी. चार. साडी, खण व नारळ देवीच्या चरणांवर अर्पण करावा. त्यानंतर तांदळाने तिची ओटी भरावी. पाच. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्य ग्रहण व प्रक्षेपण करण्यात अग्रेसर असतात. त्यामुळे प्राधान्याने तांदळाचा ओटीत समावेश केला जातो. देवीच्या चरणांवरील वस्त्र तिचा प्रसाद म्हणून परिधान करावे व नारळ प्रसाद म्हणून ग्रहण करावा. नवरात्र उठतेवेळी प्रथम देवीची पूजा करून घटाला माळ घालून करावी. नंतर माळ वर खुंटीवर ठेवावी. टाक ताम्हणात घेऊन अभिषेक करावा. धुवून पुसून देवघरात स्थापन करावी व पूजा करावी. जेवणाचा नैवेद्य दाखवून पुरणाचे दिवे तयार करून पुरणाची आरती करावी.
पुरणाचे दिवे नऊ, पाच, सात असे करावेत. सर्व दिवे लहान करावेत. एक दिवा मोठा करावा. सर्व दिव्यात तूप आणि वात घालावी. मोठ्या दिव्यात हाताने केलेल्या दोरीच्या पाच वातीचा एक जुडगा लावावा. पुरणाची आरती करावी. कलशातील पाणी घराच्या चारही दिशांना शिंपडून घ्यावे आणि बाकीचे तुळशीत ओतावे. दाराला आंब्याचे तोरण लावावे. दूध साखरेचा नैवेद्य दाखवून नवरात्रीचे उत्थापन करावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.